आपण आता आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये आणि येथील मतदारांचा कौल जाणून घेऊ. काय सांगाल तुम्हाला नगरसेवक कसा?
नगरसेवक या 10 वर्षापूर्वी पाठीमागे जे नगरसेवक होते तसे म्हणायला चांगलेच होते, त्याबद्दल काही शंका नाही. पण आता जी तरुण पिढी आहे या इलेक्शनमध्ये बाहेर पडले आहे, तर आत्ताच्या मुलांना एक तरुण उमेदवार हवा आहे, जो की जो तरुणांच्या सोबत त्यांची काही समस्या असतील तो जाणून घेणारा असावा. अशा प्रकारे उमेदवार, तरुणच उमेदवार आम्हाला हवा आहे. तसा उमेदवार आमच्या इथे आहे आणि आम्हाला मिळाला पण आहे आणि आम्ही त्या गोष्टीने खूप आनंदी आहे.
प्रशासक हवा का नगरसेवक?
नगरसेवक हवा. प्रशासक जर आता मागच्या 5 वेळा प्रशासकच होतं कोरोनाच्या काळानंतर, त्यावेळी अवस्था बघितली की काय कामं प्रमित राहायची, लाईट नाही, हे नाही, ते प्रशासन आम्ही जायचं कुणाकडे? जेव्हा नगरसेवक असतो त्यावेळी आम्ही हक्काने नगरसेवक जाऊ शकतो, त्याला विचारू शकतो, त्याला आमची समस्या सांगू शकतो. प्रशासक काळात आपण कुणाकडे जाऊ शकत नाही. त्या 5 वर्षात खूप हालत खराब झाली प्रशासनाच्या काळात, त्यामुळे नगरसेवकच हवा आम्हाला.
प्रभागामध्ये कामं काय बऱ्यापैकी
प्रभागामध्ये बऱ्यापैकी कामं झाली, 80% प्रभागामध्ये काम झालेलं आमच्या 10-15 वर्षामध्ये. जे काय गटर असतील, लाईट्स असतील, जे सार्वजनिक संडास प्रत्येकाला घराघरातून दिलेला आहे, घराघरातून.
विचाराचा व युवा नेतृत्व पाहिजे, त्यांना नवीन विचार यायला पाहिजे, लोकांच्याही मदतीला धावून जाणारा पाहिजे, प्रत्येक वेळी हजर राहणारा पाहिजे, महापालिकेत आपले प्रश्न मांडणारा पाहिजे, सभागृहात आपला प्रश्न उचलून धरणारा पाहिजे, प्रशासनाला ज्या त्यावेळी धारेवर धरून ती कामं करून घेणारा पाहिजे. लोकांच्या बाबतीत कोणतीही अडचण असली तरी कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून की त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांची साथ दिली पाहिजे, सुखादुःखात त्यांनी सामील झालं पाहिजे. प्रत्येक वेळी शैक्षणिक किंवा राजकीयदृष्ट्या प्रत्येकाला आपलं म्हणूनच काम केलं पाहिजे प्रत्येकाने, की बाबा हा वेगळा आहे ना, आज हे केलं नाही तरी त्याकडे न दुर्लक्ष करता ते आपलाच आहे म्हणून त्याला पुढं नेत चाललं पाहिजे. कोण पाठीमागे राहत असेल तर त्याला पुढे ढकलला पाहिजे. तर लोक आता कामगार वर्ग जास्त आहे, रोज कामाला गेल्याशिवाय इथं खायला मिळत नाही अशी परिस्थिती आहे. तरीसुद्धा आता लोक बऱ्यापैकी इथं शिक्षणात आणि ह्याच्यात त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे आहेत आणि जरासं पुढे ढकलून जे राहिले त्यांना गंजले गांजले आहेत त्यांना पुढे नेलं पाहिजे.
नगरसेवक हा नगराचा सेवक असतोय, तर लोकांच्या हाकेला आहो देणारा अशा प्रकारचा नगरसेवक आम्हाला हवा आहे. की नाही की नगरसेवक आम्हाला निवडून आला आणि परत 5 वर्ष आम्हाला त्यांनी विचारलं नाही, असा नगरसेवक आम्हाला नको आहे. आणि असा नगरसेवक पाहिजे की आमच्या प्रत्येक अडीअडचणी समजून घेणारा आणि जे काय ते आमच्या पुढे विजन त्यांचे मांडलेले आहेत, आमच्या घरामध्ये येऊन ते विजन मांडतील, त्यावरती ते काम करणारा अशा प्रकारचा नगरसेवक आम्हाला हवा आहे.
युवा पिढीला आत्ताच्या ज्या युवा पिढीला लागणारं जे मैदान वगैरे आहे ते तुमच्या इथे उपलब्ध करून झालेलं आहे?
सांगायचा मुद्दा झाला तर कोल्हापूर शहरामध्ये अशा प्रकारचं कुठलं ग्राउंड नाही, अशा प्रकारची मैदान आपल्या कोल्हापूर आमच्या प्रभागात आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. शाहू कॉलेज म्हणा किंवा कोरगावकर हायस्कूलचं जे मैदान तुम्ही बघितलं तर 400 मीटरचा ट्रॅक हा फक्त आपल्या बावड्यामध्ये पोलीस मैदानाला आहे. अशा प्रकारचा 400 मीटरचं मैदान आपल्या शाहू कॉलेजमध्ये आहे. आणि शाहू कॉलेजमधले जे प्राचार्य वर्ग आहे किंवा तिथलं जे प्रशासन आहे, आमची बरीचशी आमच्या भागातली विद्यार्थी, आम्ही पण शाहू कॉलेजचे विद्यार्थी आहे, तर आमच्या विद्यार्थ्यांना तिथं मैदान त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. कबड्डी असो, खो खो असो किंवा इतर जे मैदानी खेळ आहेत त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी श्रमदानातून आम्ही ते मैदान उभं केलेलं आहे आणि त्या मैदानाची आम्ही सगळे मुलं निगा राखतो. तुम्ही शाहू कॉलेजमध्ये बघाल तर तशा प्रकारची सुविधा आहे.